जो विजयदादा राजकारणात आल्यापासून आम्ही त्यांच्या पाठीमाग आहे. जी गरिबांची नाड, अगदी गोड्याला पाणी जरी आलं तरी भेट देऊन जाणार नेता आहे. सोलापूर जिल्ह्याचं मोहिते पाटील म्हणजे नाक आहे.
कोण आहेत खासदार?
खासदार नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय कामं केली तुमच्या गावात?
एकदा भेट नाही.
नमस्कार, Times 9 मराठीमध्ये आपलं स्वागत. आपला सध्या माढा लोकसभेचा दौरा सुरू आहे. त्या अनुषंगाने आपण माढा लोकसभेमध्ये येणाऱ्या 6 तालुक्यात फिरत आहोत. इथल्या मतदारांना, इथल्या सामान्य नागरिकांना आपण विचारत आहोत की त्यांचे खासदार, विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या गावात, त्यांच्या परिसरात काय विकास कामं केली, इथले प्रश्न काय आहेत, आणखी येणारा प्रतिनिधी, पुढचा खासदार कोण असावा, काय वाटतं लोकांना, ते जाणून घेण्यासाठी आपण कंदर तालुका करमाळाच्या आठवडी बाजारामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी काही मतदार आहेत, नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया त्यांचं काय म्हणणं आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
श्री हरिभाऊ कदम.
इथलेच?
कंदर तालुका करमाळा.
कोण आहेत खासदार तुमचे?
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
काय कामं केलेत खासदार साहेबांनी?
बऱ्यापैकी कामं झालेत, पण काही अंशी कामं अजून होणं बाकी आहे.
काय प्रश्न आहेत कंदरचे?
कंदर आणि परिसराचा प्रश्न म्हणलं तर थोडेसे रस्त्याच्या स्वरूपातला एक टेंभुर्णी अहमदनगर जो रस्ता आहे तो एक, आणि रेल्वेच्या दृष्टिकोनातून म्हणलं तर जिओर आणि केमला बऱ्याचशा गाडीला थांब मिळावे एवढी अपेक्षा आहे आमची.
काय वाटतं आता कोण खासदार असावा? आता 2 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका येतात, कोण असा वाटतंय खासदार?
तिकीट मिळाल्यानंतर हा प्रश्न उत्तर तुम्हाला मिळेल.
पण एक जनमतात आता सध्या लोकांमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांच्या सुद्धा नावाची चर्चा आहे, काय वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटलाचा खासदार तर 101% मताने आम्ही निवडून देऊ त्यांना.
या ठिकाणी आणखी नागरिक आहेत आपण या ठिकाणी स्थानिक तरुण आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार हो दादा.
नमस्कार.
काय नाव?
स्वप्नील ताटे.
इथलेच का?
हा, इथलेच, कंदरचे प्रॉपर.
कोण आहेत खासदार तुमचे?
खासदार आहेत निंबाळकर, पण ते कधी दिसतच नाहीत मतदारसंघात.
येत नाहीत गावात?
नाही नाही, कधीच येत नाही, दिसतच नाहीत कधीच. त्यांचे त्यांचे नेते पद्धतीत विकास कामं तर काय आता दिसतंय की 4-5 6 पदरीकरण मंजूर झाला, तो 4 पदरीकरण झाला, ते अपयश आहे, अपयशच आहे ना.
काय विकास कामं केली?
पूर्ण जाते गाव ते टेंभुर्णी मृत्यूचा सापळा झालेला आहे सगळ्या रस्त्याचा. रस्ताच नाही ना महत्वाची गोष्ट म्हणजे, ही सगळ्यात महत्वाची सूचना आहे.
पाण्याची परिस्थिती काय आहे तुमच्या गावात?
पाणी सध्या भरपूर आहे गावात.
शेतीच्या?
हा, भरपूर आहे पाणी.
इतर दुसरी कोणत्या समस्या आहेत की त्या अजून पूर्ण झाल्या नाहीत, इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्याकडे दुर्लक्ष केलंय असं वाटतंय तुम्हाला?
इथल्या तालुक्यातले आमदार आणि खासदार दोन्ही माणसांनी रस्त्याचे प्रश्न कुठलेही मिटवले नाहीत. फक्त निवडणूक आल्यापुरतं रस्ता करतो, हे करतो, ते करतो. शासकीय रस्ते कुठले नाहीत, महत्वाचे रस्ते कुठले पूर्ण केले नाहीत. पाण्याच्या योजना असतील त्या पहिल्या जुन्याच चालू केलेल्या आहेत, नवीन काही दिलेलं नाही.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक होणार आहेत, कोण वाटतंय उमेदवार असावा?
आता त्यांचीच तुटातुटी झाली आहे, त्यातला उमेदवारच जाहीर नाही तर कुठला उमेदवार होणार आहे?
तुम्हाला काय वाटतं?
आता जो उमेदवार देईल पक्ष तो उमेदवार होईल.
धैर्यशील मोहिते पाटलांचं पण नाव चर्चेत आहे, काय वाटतंय?
धैर्यशील मोहिते पाटील महाविकास आघाडीकडून राहतील तर होतील, ते नक्कीच होतील.
भाजपमधून नाहीत होणार?
भाजपमधून नाही, भाजपमध्ये नाही.
बरं, मोहिते पाटलांनी काय कामं केली तर काय वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटलांचं राजकारण चांगलं आहे, समाजकारण चांगलं आहे त्यांचं, परंतु कसं आहे ते गटातटाच्या राजकारणामुळे ते खाली दाबले गेले सध्या.
आणखी या ठिकाणी एक तरुण आहेत, आपण त्यांना.
नमस्कार.
काय नाव?
विठ्ठल फरतडे, सातोली.
सातोलीचे.
हा.
कोण आहेत खासदार?
आता लिंबाळकर आहेत.
खासदार साहेबांनी काय काय कामं केली तुमच्या गावात?
आमच्या गावात अजून आलेच नाहीत.
आलेच नाहीत?
आलेच नाहीत अजून.
आता 2 महिन्यानंतर निवडणुका लागणार आहेत लोकसभेच्या, कोण खासदार असं वाटतंय?
आता बदलाव वाटतंय, पण आता जनतेच्या हातात आहे.
जनता तुम्हीच आहे, तुम्हाला काय वाटतं?
पण आता आपल्या एकट्याच्या हातात नाही की ते.
धैर्यशील मोहितेंचं पण नाव चर्चेत आहे सध्या, तुम्हाला काय वाटतं?
चांगलेच कार्यकर्ते.
मोहिते पाटलांनी कामं केली का तुमच्या भागात?
हो, केलीत की, बरीचशी केलीत.
निवडून येतील?
येतील की.
या ठिकाणी एक मामा आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
संभाजी भागवत सरडे.
इथलेच?
कंदरचे.
बंदर. कोण आहेत खासदार?
रणजित सिंह नाईक निंबाळकर.
काय काम केलेत खासदार साहेबांनी तुमच्या गावात?
खासदार साहेबांनी काय आमच्याकडे आमच्या भागात तर काय कामं केलेली नाहीत आणि त्यांचा संपर्क बी नसतो या गावाशी कधी.
काय वाटतंय आता कोण खासदार असावा?
आता तरुण पिढीला म्हणजे आपल्या भागातलाच खासदार असावा असं वाटतं, म्हणजे वारंवार इथं भेटी होतील वगैरे, संपर्क ठेवता येईल त्यांच्याशी. आणि ते फलटणचे आहेत मूळ खासदार, या भागाकडे त्यांचे एवढं विशेष लक्ष नसतं.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
धैर्यशील मोहिते पाटलांचं काय म्हणजे संपर्क एवढा नाही आणि पूर्वीपासून मोहिते पाटलांचं करमाळा तालुक्यावर प्रेम आहे, पण आता भारतीय जनता पक्षातर्फे कोणाला उमेदवारी देण्यात येते याच्यावर अवलंबून आहे.
निवडून येतील का उभा राहिले तर?
धैर्यशीलांचं एवढं काय म्हणजे
हे आपण त्यांना विचारूयात त्यांचं काय मत आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
माझं नाव विशाल श्रीराम थोरे.
इथलेच का?
मी याच गावचा रहिवासी आहे. तर मला नाही का आमच्या खासदार साहेबांचं काम खूप आवडलेलं आहे. त्यांनी भरपूर प्रमाणात आमच्यासाठी निधी वगैरे नाही का आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे नाही का ज्ञानेश पवार साहेब यांच्यासाठी आमच्या नाही का गावासाठी कुठले पण विकास कामाचे जे अर्थसहाय्य लागतं ते मंजूर करून आणून देण्याचं काम ज्ञानेश पवार साहेब करतात. तर आम्ही तर त्यांच्या कार्यशैलीवर भरपूर खुश आहे नाही का, समाधानी आहे.
काय खासदार साहेबांनी काय कामं केलीत सांगा.
आता खासदार साहेबांनी तसं काम करायला गेलं तर खासदार फंडात भरपूर काय निधी आलेले आहेत. आता मी ह्या विषयात म्हणत आता कसा बाजारतळ आलेला आहे, आमच्या इथं लॅम्प आलेला आहेत नाही का रस्त्यावर लावलेले, रस्त्याचे मंजुरी भरपूर आलेले आहेत. पहिल्यापेक्षा चांगले रस्ते आता सध्या आहेत आम्हाला जायला यायला, तर भरपूर कामं झालेली आहेत. आता
आताच्या 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत, काय वाटतंय कोण खासदार असावं?
आता कसं आहे, आता आम्ही तर नाही का त्या खासदार साहेबांनाच आम्ही मतदान करणार. जर समजा निवडणुका लागल्या तर नाही का बीजेपी आम्ही नाही का पहिले प्रायोरिटी देतो आम्ही प्रत्येक वेळेस नाही का, त्यावेळेस बी दिली होती ना, आता ह्यावेळेस बी देणार आम्ही बीजेपी.
या ठिकाणी एक तरुण बांधव आहे, आपण या तरुण मित्राला विचारूया काय त्यांचं म्हणणं आहे. भैया नमस्कार, काय नाव?
नमस्कार. मनोज साळुंके.
इथलेच?
इथलेच.
कोण आहेत खासदार तुमचे?
रणजितसिंह निंबाळकर.
काय विकास काम केलीत खासदार साहेबांनी तुमच्या गावात परिसरात?
सध्या तर इथपर्यंत काय आले पोहोचलेले नाहीत.
येतेत का नाही?
नाही, कधी दिसलेच नाहीत आल्यापासून.
आता 2-3 महिन्यात निवडणूक होणार आहेत लोकसभेच्या, काय वाटतं कोण उमेदवार?
आता येणारच ना ती, निवडणुका जवळ आल्या येणारच ना.
आता उमेदवार कोण असावा असं तुम्हाला वाटतंय?
मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यातला कोणी बी निवडून उमेदवार चालेल.
धैर्यशील मोहिते पाटलांचं पण नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
चालते, ती सुद्धा चालते, कारण त्यांचं आता बी सत्तेत नसताना असताना बी यांचा इकडे परिचय भरपूर आहे.
मोहिते पाटील परिवाराने तुमच्या भागात काय विकास कामं केली?
भरपूर कामं केली, कुठल्या बी अडचणीला असतात, शेतकऱ्याच्या कुठल्या बी मदतीला म्हणजे धावून येतात.
कृष्णा भीमा स्थिरीकरण जी विजयदादांची योजना आहे त्या योजनेला जागतिक बँकेनं निधी मंजूर केलेला आहे, लवकरच या परिसरात त्याचं काम सुरू होईल, काय वाटतं त्याबद्दल?
चांगलं काम आहे हे पहिलंच, पण ह्याच्या अगोदर दादाला श्रेय भेटेल त्यासाठी काम हे रखडलेलं होतं, हे मागच काम व्हायला बरोबर झालेलं नाही, आता झालंय चांगलं काम आहे.
धैर्यशील मोहिते पाटील निवडून येतील 100%.
100.
या ठिकाणी महिला वर्ग बाजार करण्यासाठी आलेला आहे, आपण महिलांची प्रतिक्रिया घेऊ, काय वाटतं त्यांना. ताई नमस्कार, कोण आहेत खासदार तुमचे?
नमस्कार. निंबाळकर साहेब.
काय कामं केलीत खासदार साहेबांनी?
काय नाही.
येते तरी का गावात?
नाही, कधीच नाही.
काय समस्या काय आहेत तुमच्या कंदर गावात, काय वाटतं ही विकास कामं झाली पाहिजे?
आमची समस्या आहे की पाण्याची समस्या आहे, कृष्णा भीमाचं स्थिरीकरण झालं पाहिजे.
कृष्णा भीमा स्थिरीकरण आता त्याला जागतिक बँकेनं निधी मंजूर करून दिलाय, काही दिवसातच सुरू होईल, काय वाटतंय मग?
काय घेऊन नाही, आम्हाला तर नाही वाटत खरं निंबाळकर आहे तोपर्यंत.
कोण असावा खासदार वाटतंय मग?
धैर्यशील मोहिते पाटील. मोहिते पाटील.
मोहिते पाटील परिवारातील धैर्यशील मोहिते पाटलांचं पण नाव आहे.
हा. हा, तेच पाहिजेत आम्हाला पण.
काय वाटतंय, होतील खासदार?
होतील की.
मोहिते पाटलांनी काय कामं केली तुमच्या गावात?
भरपूर केलेत कामं.
सर नमस्कार.
नमस्कार.
कोण आहेत खासदार तुमचे?
आमचे खासदार आहेत रणजित नाईक निंबाळकर साहेब.
खासदार साहेबांनी काय काय विकास कामं केले तुमच्या भागात?
खासदार साहेब निवडून आल्यापासून आमच्या इकडे नाहीत जास्त करून, दिसलेच नाही जास्त करून.
दिसलेच नाही.
काहीतरी उद्घाटन वगैरे असेल तरच येतात.
कंदर मधल्या काय समस्या आहेत की तुम्हाला वाटतंय अजून सुटल्या नाहीत त्या?
कंदरमध्ये भरपूर समस्या आहेत, रोडच्या समस्या आहेत, पुलाची बांधकाम आहेत. दरवर्षी पावसात कितीतरी गावाशी संपर्क तुटतो. असे भरपूर म्हणजे एक नाही अनेक गोष्टींची तक्रार आहेत गावाला. आमचा पंढरपूर रस्ता आहे जुना, कित्येक वर्ष झाला आहे असाच आहे. किती वेळा तरी खासदार साहेबांना निवेदन देऊन आम्ही तो रस्ता पूर्ण करण्यास सांगितलेला, पण काहीच त्याचा पाठपुरावाच नाही. काय
कोण असं वाटतं आता खासदार?
खासदार म्हणलं तर आपल्या सोलापूर जिल्ह्यातलं एकमेवच विश्वास नाव आहे मोहिते पाटील घराणं. मोहिते पाटील घराण्यातलं कोण जरी खासदार म्हणून निवडून दिला आम्हाला तर आम्ही समाधानी. आणि तिथं पूर्वापारेपासून सगळे पारंपरिक पद्धतीने सर्व लोकांची कामे केले जातात. तिथं कुठलाही पक्ष बघितला जात नाही किंवा कुठल्याही तुम्ही कुठल्या पक्षात आलाय, कुणाला घेऊन आलाय असं नसते. तुमच्या अडचणी काय आहेत आणि त्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातो तिथं.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतंय?
एकदम योग्य नाव घेतलं तुम्ही. त्यांना आमचा पूर्णपणे, आमच्या गावाचा नाही आमच्या तालुक्याचा पूर्णपणे पाठिंबा राहील. आणि ते त्यांचं नाव पुढं आलं तर आम्ही आज हमखास सांगतो, मी एक सर्वसामान्य नागरिक आहे, पण 100% ते निवडून येतील खासदारकीसाठी.
नमस्कार.
नमस्कार.
कोण आहेत खासदार तुमचे?
रणजित सिंह नाईक निंबाळकर.
काय काय विकास काम केलेत खासदार साहेबांनी तुमच्या गावात?
काम वाटत नाही ती न आम्हाला सध्याला भेटत बी नाही जास्त करून.
येत नाहीत?
येत नाहीत. हा, भेटीगाठी नाही ते वर्ष वर्ष होत. आम्हाला आमच्या मतदारसंघाचा जवळचा जिल्ह्याचा नेता पाहिजे आम्हाला, धैर्यशील मोहिते पाटील.
काय कंदर गावात काय परिस्थिती, म्हणजे काय समस्या आहेत की ज्या अजून सुटल्या नाहीत, काय वाटतं?
बरेच आहे त्या नदी रस्त, खेड्यात गावचं रस्त. आता केम रस्ता आहे, खड्ड्याचा रस्ता आहे भरपूर. या रस्त्याला कुणी काम केलं आतापर्यंत? आता तिथं मोहिते पाटील निधी दिला रोडला त्या.
कोण व्हावं वाटतं खासदार?
मोहिते पाटील, रणजित धैर्यशील मोहिते पाटील.
त्यांचं नाव पण चर्चेत आहे.
चर्चेत आहे ना.
काय काम केले त्यांनी?
कामं चालू आहे त्यांची. मागच्या विजयदादापासून, विजयदादा काळापासून त्यांची कामं चालू आहे.
निवडून येतील?
निवडून येतील की 100% येतील निवडून. कंदर आमचं त्यांना 50% चालू जवळजवळ 50-100 चालू त्यांचं.
नमस्कार.
नमस्कार.
कोण आहेत खासदार तुमचे?
आता चालूला पद्मश्री मोहिते, आपला हे सॉरी मोहिते पाटील.
खासदार
धैर्यशील मोहिते पाटील. आता सध्या का निंबाळकर साहेब.
काय काम केलेत खासदार साहेबांनी तुमच्या गावात?
सध्या तर काय वा आमच्या जर काय जसं ठोस निधी जर त्यांनी काय दिलेला नाही आणि काय जसं वाटत बी त्यांनी काय समजा <clears throat> कुठला काय निधी आम्हाला तसं ठोस दिलेला नाही आतापर्यंत त्यांनी.
येतेत का गावात?
गावात नाही. कुठल्या राजकीय दौरा असेल तर तेवढ्या पुरते येतात, नाही तर नाही.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत, काय वाटतं कोण असावा इथला खासदार?
आम्हाला इथला खासदार असं वाटतं की एकतर भाजपचाच असावा आणि तो जर मोहिते पाटील घराण्यातला असाल तर अतिउत्तम.
मोहिते पाटलांनी काय कामं केले तुमच्या भागात?
सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, त्यांच्याशिवाय तालुका जिल्हा चालत नाहीये आणि बरेच वर्ष झाले ते सध्या राजकारणापासून दूर आहेत आणि ते जर समजा जिल्ह्याचं नेतृत्व करत असतील तर जिल्ह्याची नक्कीच प्रगती होईल.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे.
हम्म?
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे खासदारकीसाठी, काय वाटतं?
चांगले आहे की, चांगला उमेदवार आहे आणि ते जर उभा राहत असतील तर आम्ही नक्की त्यांना सहकार्य करू. आणि आम्हाला पण जिल्ह्याचं आणि जवळ असणारा तालुका, जवळ असणारा नेता, कधी काय काम असेल तर भेटता येतं, बोलता येतं. आणि बाहेरच्या जे तालुक्यातून इथं खासदार निवडून दिल्यानंतर ज्या भेटायचं त्यांच्या इथं कुठं ऑफिस नाहीये, ठिकाण नाहीये, समस्या मांडताना अडचण येते. तरी जर समजा जर अकलूजकरांचं जर असेल, म्हणजे खासदार होणार असेल तर समस्या सोडवायला सोपं जाईल आणि समस्या मांडताना बी काय अडचण येणार नाही.
खासदार साहेबांकडे समस्या मांडण्यासाठीच मुळात इथल्या नागरिकांना खूप मोठी अडचण आहे, कारण खासदार साहेब इतक्या लांब म्हणजे फलटण सारख्या ठिकाणी इथून जाणं हे इथल्या मतदारांना नको आहे. आणि इथल्या जवळचा म्हणजे आपल्या लोकल जवळचा जर या ठिकाणी लोकप्रतिनिधी होणार असेल तर आम्ही नक्कीच त्यांना सहकार्य करू. त्यामुळे मोहिते पाटलांच्या नावाला पसंती जनतेकडून येत आहे. नमस्कार हो.
नमस्ते.
कोण आहेत खासदार तुमचे?
रणजित निंबाळकर.
काय कामं केलीत खासदार साहेबांनी आतापर्यंत तुमच्या गावात 4.5 वर्षात?
आत्ता पतोर तर का नाही, आत्ताशी थोडासा निधी दिलाय, काहीच केलेलं नाही आज पतोर. आणि आता जवळ इलेक्शन आल्यामुळे मला वाटतं ते बी का स्थानिक नेत्यांनी जाऊन थोडीशी मागणी केल्यामुळे तर थोडासा निधी दिलेला आहे.
खासदार साहेब येतात का इकडे?
येतात पण जास्त नाहीत असे, करमाळ्याला वगैरे येतात पण जास्त पहिले तर काहीच दिलेलं नाही आज.
कंदर गावातील काय समस्या आहेत की ज्या अजून सुटल्या नाहीत असं तुम्हाला वाटतं?
रस्ता आहे, मेन रस्ता आहे, नॅशनल हायवे मागे 4 वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होता, परंतु अनेक झालेला नाही.
आता कोण असं वाटतं मग खासदार? आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे.
आता सध्या भाजपचं वातावरण आहे, पण जे पक्ष जे उमेदवार देईल त्यासाठी भाजपचे उमेदवार येतील असं वाटतंय.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
हो, ते मोहिते पाटला सध्या जिल्ह्यामध्ये तोंड नाही आहे कामं करण्यासाठी. आणि माझं तर असं मत आहे, रणजित निंबाळकरांनी त्यांना 1 लाखाचं टार्गेट देऊन त्यांना निवडून आणलं की त्यांनी मोठे मनाने ह्या बारचीने धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव सुचवावं अशी एक माझी वैयक्तिक इच्छा आहे.
या ठिकाणी काका आहेत, आपण त्यांना विचारूया. काका राम राम.
राम राम.
कोण आहेत खासदार?
खासदार नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय कामं केली तुमच्या गावात?
एकदा भेट नाही.
आलेच नाहीत?
नाही नाही, भेटच नाही.
आता कोण खासदार असं वाटतंय?
मला वाटतं खूप मोहिते पाटील कुटुंबातला कुणीही झालं तर चालेल, पण जिल्ह्यातला पाहिजे. कारण कसं आहे, मोहिते पाटील जवळजवळ विजयदादा राजकारणात आल्यापासून आम्ही त्यांच्या पाठीमाग आहे. जी गरिबांची नाड अगदी वड्याला पाणी जरी आलं तरी भेट देऊन जाणार नेता आहे. सोलापूर जिल्ह्याचं मोहिते पाटील म्हणजे नाक आहे. त्यासाठी मोहिते पाटलाचं कुठल्याही पक्षात न उभा राहू द्या, आम्ही मोहिते पाटलाला सहकार्य करणार. बरं, पक्षाने त्यांच्यावर जरी अत्याचार केला तरी जिल्ह्याचा नेता ही मोहिते पाटील असावं अशी आमची इच्छा आहे. भेटीगाठी दिल्या पाहिजे, त्या समस्या बघितल्या पाहिजे. स्वतः खासदारचं काय माहिती मोहिते पाटलाला घेऊन तालुकाभर काय समस्या ते हुडकायचं, कोणाच्या काय अडचण त्यांनी सोडवले पाहिजे त्या. तर त्यांनी त्यांना त्या बाजारात बसवलेला आहे. मोहिते पाटलामुळे ती खासदार आहेत, त्यांच्या वैयक्तिक जीवावर नाही.
जिल्ह्यात भाजपची गडी बसवण्यासाठी फिरून मोहिते पाटीलच पाहिजे.
त्याच्या कुठल्याच पक्षात न उभा राहणार, पण मोहिते पाटलाला खासदार पाहिजे. हा, मग तर वैयक्तिक मत सांगतो मी.
पुढे येऊया आणखी या ठिकाणी एक मतदार आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
कोण आहेत खासदार तुमचे?
निंबाळकर.
काय कामं केलीत खासदार साहेबांनी 4.5 वर्षात?
काय अशी काय मोठी दिसत नाही ती काय.
येते तरी का तुमच्या गावात?
एक दोन वेळा आले रस्त्याने जातात, काय असं विकास कामाच्या उद्घाटनाला तर कुठंच नाही.
काय वाटतंय कंदरमध्ये काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत की ज्या अजून कामच झाली नाहीत?
लाईटीच्या आहे त्या, जे रस्त्याच्या आहे त्या.
शेतीच्या पाण्याची काय परिस्थिती आहे?
आता काय सगळं चालूच आहे ते. खाली आता मायनस मध्ये उजनी केलंय, कोण आवाज उठवत नाही काय नाही.
आता 2 महिन्यानं निवडणूक आहे, काय वाटतंय कोण खासदार असावा?
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा असावा.
महाविकास आघाडीचं कोण वाटतंय तुम्हाला?
हा. लक्ष्मण हाके किंवा उद्धव साहेबांनी जी दिल ती.
सांगोल्याचे प्राध्यापक लक्ष्मण.
हा, कोणी असेल ती उद्धव साहेबांनी दिल ती खासदार.
नमस्कार.
कोण आहेत खासदार तुमचे?
नाईक निंबाळकर.
काय काम केलीत खासदार साहेबांनी गेल्या 4.5 वर्षात?
काय सुद्धा केलं नाही.
येते तरी का?
कधी आले तर गावात आमच्या कधी थांबत नाही, सरळ करमाळा निघून जातात आणि वापस माघारी आहे असं निघून जातात.
काय आहेत कंदर गावातल्या काय समस्या आहेत की ज्या अजून सुटल्या नाहीत असं वाटतंय तुम्हाला?
कंदर गावाला लगत वस्त्या भरपूर आहेत, त्या वस्त्याचा रस्ता केलेला नाहीत. पाण्याच्या समस्या, वडा आहेत तिथं, ब्रिजेस नाहीत वड्यावरती. लोकांना शाळेत मुलांना यायला अडचणी आहेत कंदरमध्ये यायला. त्यांनी काही लक्ष दिलं नाही.
काय वाटतं आता कोण उमेदवार असावा 2024च्या आता इलेक्शन?
पूर्वी मोहिते पाटील गट मोठा होता, कामं जिल्ह्यात चांगली होत होती आणि आता माढा मतदारसंघात उमेदवारी त्यांना मिळलीच पाहिजे.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे.
हो, चांगलं काम आहे त्यांचं पण.
काय काम केले त्यांनी?
पूर्वी कामं केली ती भरपूर त्यांनी.
येतील निवडून?
100%.
आपल्यासोबत स्थानिक मतदार आहेत, आपण त्यांना विचारूया. काका नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
इथलेच.
कोण आहेत खासदार?
खासदार निंबाळकर.
काय काम केलेत खासदार साहेबांनी?
काय कल्पना नाही बुवा तशी.
येतेत तरी का?
येत असतील काय, तसं काय म्हणताय, आतापर्यंत आली नाही ती.
2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या.
आमच्या समोर तर आली नाही ती अजून.
2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या, काय वाटतं कोण उमेदवार असावा?
म्हणजे काय, उमेदवार मोहिते पाटील असावं.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं येतील का निवडून?
हो, येतील.
मोहिते पाटलांनी काय कामं केली तुमच्या भागात?
बरीचशीच केलेली ती पूर्वीची कामं. त्यांच्याकडे ज्यावेळेस दादा असताना बऱ्यापैकी कामं केली ती दादांना.
या ठिकाणी स्थानिक व्यावसायिक आहेत, आपण त्यांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सिद्धेश्वर भोसले.
कोण आहेत खासदार?
रणजित सिंह निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय कामं केली?
काय दिसून तर आलेलं नाहीत अजून.
येते तरी का?
नाही.
2-3 महिन्यानंतर आता निवडणूक आहे त्या, काय वाटतंय?
मोहिते पाटील उमेदवार चांगले आहेत.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत.
हो, चांगले आहेत. कामं चांगले आहेत.
येतील निवडून?
हो, 100%.
काय काय कामं केली त्यांनी?
आता महत्वाचं कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं.
कृष्णा भीमा स्थिरीकरण जागतिक बँकेनं निधी मंजूर केलाय, काही दिवसातच सुरू होईल. इथला लाखो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली जाईल, इथला शेतकरी समृद्ध होईल, काय वाटतं?
चांगलं आहे ना, शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे.
या ठिकाणी एक स्थानिक व्यावसायिक आहेत, आपण त्यांना विचारूया त्यांचं काय मत आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
इथलेच का?
हा, कंदरमधले.
दुष्काळाची परिस्थिती आहे, पाऊस नाही, महागाई प्रचंड वाढते, तुमच्या खरेदीवर काय परिणाम?
खूप, कारण इथं शेतकरी वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. उजनीमध्ये जर पाणी भरपूर असेल तर शेतकरी वर्ग कडून पण खरेदी जास्त होते आणि त्यामुळे मग व्यवसाय पण भरभराटीस येतो. पण आज सध्या परिस्थिती कशी आहे की 60% धरण भरून सुद्धा ते आता मायनस मध्ये गेलेले. आता इथून पुढे तर उन्हाळा म्हणजे 4 महिने आणखीन जाणार आहे, त्यामुळे खूप परिस्थिती बिकट होणार आहे. आणि ह्याला कारणीभूत जे आहे ते काही राजकारणी असतील किंवा इतर आणखीन असतील.
काय उपाययोजनाच केल्या नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
उपाययोजना नाही. तसा जर विचार केला तर याच्या अगोदर जे मोहिते पाटलांचं वर्चस्व होतं त्यावेळेस धरणाचं नियोजन अगदी काटेकोरपणे होत होतं. म्हणजे सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत, उन्हाळा संपेपर्यंत की पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीनं होत होतं. परंतु मोहिते पाटील थोडेसे जरा इकडे तिकडे त्यांचं काही राजकारणामध्ये वर्चस्व थोडंफार कमी झाल्यामुळं किंवा काही कारणास्तव इतर राजकारण्यांनी त्यामध्ये जास्त लक्ष घातल्यामुळं की धरणाची परिस्थिती अतिशय बिकट झाली आणि धरणाची परिस्थिती बिकट झाल्यामुळं शेतकऱ्यांची परिस्थिती खूप नाजूक झालेली आहे.
विद्यमान खासदारांनी काय कामं केलीत का तुमचे?
तसा जर विचार केला तर सर्वसामान्य शेतकरी वर्गाला विद्यमान खासदार कोण आहेत हेच माहिती नाही. विकास कामाचं तर सोडूनच द्या, पण विद्यमान खासदार कोण आहेत हेच माहिती नाही.
येतच नाही तिकडं.
आणि
काय वाटतंय आता मग?
आता स्थानिक लेवलला जर विचार केला तर इथल्या जवळपासचे जे मोहिते पाटील आहेत तर त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं होतं. ह्याच्या अगोदरचं पण खूप चांगलं काम होतं आणि इथून पुढं पण आम्हाला खात्री आहे की ते अतिशय उत्कृष्टपणे काम चांगलं करणार आहेत. त्यामुळं की जास्त लांबचे खासदार असण्यापेक्षा आपल्या जवळचे हक्काचा माणूस असावा आणि त्या हक्काचा माणूस म्हणजे मोहिते पाटील आहेत असं तर माझं तर मत.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
अतिशय चांगले उमेदवार आहेत आणि त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावं अशी माझी एक मनोमन इच्छा आहे.
2024च्या लोकसभेच्या निवडणुका होतील 2 महिन्यात, काय वाटतं कोण उमेदवार असेल?
आता मी सांगतो, मी आहे भाजपचा पदाधिकारी. पक्ष जो कोणाला तिकीट देईल त्याचं आम्ही एक दिल आणि सर्वजण मिळून काम करू.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
त्यांच्याविषयी बोलायचं म्हणलं तर म्हणजे बोलण्याला शब्दच नाहीयेत की पहिल्यापासून आम्ही लहानपणापासून बघतोय की एक मोहिते पाटील घराणा म्हणजे असं आहे की ते अख्खा त्यांच्या महाराष्ट्र इशाऱ्यावरती चालत होता. त्यांची जी काम करण्याची पद्धत हातखंड आहे. आज सांगायचं म्हणजे अभिमानाने सांगतो की माझा नंबर सुद्धा धैर्यशील मोहिते पाटलांच्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे. म्हणजे तळागाळातल्या स्थानिक माणसांबरोबर त्यांची मोहिते पाटील परिवाराची अख्ख्यांना जोडलेली आहे. त्यांना जर पक्षाने तिकीट दिलं तर अतिशय उत्तम होईल आणि सगळ्या गोष्टी उत्तम होतील.
कंदरगावचे भाजप पदाधिकारी आहेत ते, यांचं म्हणणं आहे की पक्षाने ज्यांना तिकीट, पक्ष ज्या व्यक्तीला तिकीट देईल त्यांना तर मतदान करणारच आहे, पण जर मोहिते पाटलांना जर उमेदवारी दिली तर आम्हाला आणखी आनंद होईल आणि आम्ही अजून उमेदीनं त्यांचं काम करेन असं तरुणांचं म्हणणं आहे. या ठिकाणी एक व्यावसायिक आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. दाऊद मुलानी.
इथलेच?
हा, स्थानिक.
कोण आहेत भाई खासदार तुमचे?
निंबाळकर.
येतेत का?
काय कधी आले नाही काय गावाला तर काय दिलं नाही अजून.
विकास कामं केलीच नाही?
काय नाही, एक दिवा दिला तेवढा फक्त कंदर.
एक
हो.
काय वाटतं आता 2024 इलेक्शन सुरू होईल, काय वाटतं कोण उमेदवार असेल?
उमेदवार मोहिते पाटील घराण्यात असेल तर अतिउत्तम.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे.
अतिशय चांगले, कारण मोहिते पाटलाचं काम ही एकदम चांगले पहिल्यापासून. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कृष्णा भीमा स्थिरीकरण हा प्रकल्प त्यांनी जो पहिल्यापासून लावून धरला तो पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांचा जे प्रयत्न चालू आहेत त्यांच्यासाठी पूर्ण म्हणजे बॅकवॉटर असतील, शेतकरी असतील किंवा जे ड्राय भागातले शेतकरी असतील ते त्यांचा आभारी आम्ही अतिशय ऋणी झालो त्यांचं, कारण ते प्रकल्प झाला तर आमचं अजून कल्याण होईल.
काय वाटतं, तो जर प्रकल्प आता जागतिक बँकेने त्याला कर्ज पुरवठा निधी पण दिलेला आहे, तो जर आपल्या भागात या परिसरात तुमच्या जर आला तर इथल्या शेतकऱ्याच्या जीवनात काय बदल होईल असं वाटतंय तुम्हाला?
शेती पूर्ण सुजलम सुफलाम होईल, आमचं चांगलं होईल, तुम्हाला सांगतो पूर्ण क्षेत्र बागायत होईल. त्यांचे उपकार फिटता पेटणार नाहीत लोकांचं, तो मोहिते पाटील घराण्याचं, कारण एवढं मोठं काम त्यांनी केल्यावर लोकांना अजून काय पाहिजे? आणि पूर्ण तालुक्यात असेल, पूर्ण जिल्ह्यात असेल, त्यांचं छोटासा छोटा तुम्हाला सांगतो कार्यकर्ता असेल तर कुणी म्हणजे एवढं त्यांचं लक्ष बारकाईनं आहे की रस्त्याची कामं घेऊन गेली लोक किंवा अजून दुसरं काय काम करून तर त्यांचं काम लगेच तडीस नेतात.
निवडून येतील
1001%.
या ठिकाणी एक हार्डवेअर व्यावसायिक आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतमालाला भाव नाही, शेतीवरती डिपेंड तुमचा व्यवसाय आहे, काय म्हणजे काय जाणवतंय व्यवसायात?
व्यवसायात फार आता मंदी झालेली आहे. दुष्काळात उजनी धरणाचं पाणी खोल गेलेलं आहे. पाण्याच्यासाठी खासदार काय बोलत नाहीत, आमदार प्रतिनिधी काय बोलत नाही तालुक्याच्या धरणाविषयी, ह्याच्याविषयी. कांद्याचे भाव शेतकऱ्यांचे पडलेले आहेत, त्याच्यासाठी खासदार कोण म्हणजे असा आवाज उठवत नाहीत कोण. शेतकऱ्याची सध्याच्या बाबतीत बघितलं तर जास्त त्याच्यात आणि शेतकऱ्याच्या ह्याच्यावर व्यावसायिक जे अवलंबून आहेत त्याची परिस्थिती जास्त आज हे आहे हालाकी.
कोण मग खासदार कोण असा वाटतं?
खासदार सध्या आता मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही जिल्ह्याला.
मोहिते पाटीलच का?
मोहिते पाटील म्हणजे जिल्ह्याचा ब्रँड आहे. मोहिते पाटील म्हणजे जिल्ह्याचं नेतृत्व पहिल्यापासूनच चांगलं आहे.
काय कामं केले तुमच्या भागात त्यांनी?
कोणी मोहिते पाटलांनी का? मोहिते पाटलांची न सांगण्यासारखे भरपूर काम आहेत असे पहिल्यापासून. मोहिते पाटलांचं जसं नामदेवरावांनी उजनी धरणासाठी हे केलं, तसं मोहिते पाटलांनी शिक्षण संस्था असू द्या, शेतकऱ्यांसाठी कारखान्याचा असू द्या, अनेक संस्थेच्या बाबतीत असू द्या, व्यवसायाच्या बाबतीत असू द्या, त्यांचं जास्त वरदान आहे.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
मोहिते पाटलांच्या बाबतीत रणजितदादा असू द्या, मोहिते धवलदादा असू द्या, कुठले हे असू द्या, मोहिते पाटील जिल्ह्यासाठी चांगलेच आहेत.
निवडून येतील
100%. अहो ते दुसऱ्याला आणू शकतात, ते स्वतः काही येऊ शकत नाहीत.
दुसऱ्या उमेदवाराला ते मोहिते पाटील निवडून देऊ शकतात, मग ते स्वतः का निवडून येणार नाहीत, असं सुद्धा इथल्या मतदाराचं म्हणणं आहे. तर आज आपण कंदर तालुका करमाळा या ठिकाणी आलो होतो. माढा लोकसभेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने या ठिकाणी येथील आठवडी बाजारात आपण इथल्या सामान्यांशी, नागरिकांशी चर्चा केलेली आहे, त्यांचं मत ऐकून घेतलेलं आहे. तर त्यांच्याशी बोलल्यानंतर एकंदरीत परिस्थिती अशी दिसते की विद्यमान खासदार या ठिकाणी म्हणजे इकडं थोडंसं त्यांचं दुर्लक्ष आहे असं जनतेचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर मोहिते पाटील परिवाराकडे इथल्या जनतेचा कौल आहे, कारण कृष्णा भीमा स्थिरीकरण ही जी योजना आहे, विजयसिंह मोहिते पाटलांचा ड्रीम प्रोजेक्ट असणारी ही योजना, त्या योजनेला जागतिक बँकेने निधी मंजूर केलेला आहे आणि ती काही दिवसातच इथं सुरू होईल. त्यामुळे इथल्या शेतकऱ्याला, इथल्या सामान्य नागरिकाला त्याच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांचा मोहिते पाटील परिवाराकडे कौल आहे, असंच एकंदरीत चित्र आहे. कॅमेरा पर्सन फरहान मुलानीसह मी अण्णा बनसोडे, Times 9 marathi, कंदर, करमाळा.